Hello hello, बघा आता खरं भक्तीचा एक करंट म्हणतो ना तो लागलेला आहे, म्हणून खूप छान माझ्या भावाने गाणं गायलं की पप्पांची जुनी जुनी आठवण करून दिली. पप्पांचे जुने गाणं गायलं त्यांनी. आता लक्ष माझ्याकडे असावं सगळ्यांचं, बरोबर? तर त्यात त्या गाण्याचं एक आठवण म्हणून माझं एक आता नवीन केलेलं गाणं आहे. मी पप्पांना जुनं गाणं ऐकून मी त्या विचाराने एक नवीन गाणं केलंय, ते गाणं तुमच्यासमोर सादर करतो. बघा, माझं गाणं रेकॉर्डिंग आहे, रील्सला तुम्ही पाहिलं असेल, पण पहिल्यांदाच गातोय मी आज स्टेजवर. ते गाणं तुमच्यासमोर सादर करतो. आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. येडामाय अग माझे आय माझे आय. बघा, मला एकाने विचारलं की तू असा काय आहेस रे, म्हणजे तुमचं अख्खं वेगळंच आहे, बाकीचे मोठे मोठे गायक कसे आहेत, मी कसा आहे. तर त्यांना मी कारण काय दिलं, उत्तर काय दिलं बघा, त्यांना पण माझ्याकडे लक्ष द्यायला लावा, तुमच्यासाठी गातोय. येडामाईचे भक्त कोण कोण आहेत? हात वर करा. हा, क्या बात आहे. हा, आता तुम्हाला मी एक खरं सत्य सांगतो, सत्य. बघा, तुम्हाला जर कोणी विचारलं येडामाई काय, तर येडामाई काय ह्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो. अहो दुसरं काही नाही हो दादा, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही ओ दादा, दुसरं काही नाही. अहो दुसरं काही नाही ओ नाना, दुसरं काही नाही. अहो माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
अहो दुसरं काही नाही ओ दादा, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही ओ, दुसरं काही नाही. बघा बक्षीस का आले, बक्षीस का आले माहिती का? कारण त्यांच्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाई, त्यांच्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाई.
जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय. माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
यांच्याकडून बक्षीस आलं, सर्वांकडून बक्षीस येत आहे का? अहो सुख दुःख माझ्या आयुष्यात, आयुष्यात बघा, सुख दुःख माझ्या आयुष्यात अहो कधी येत तर कधी जात. कोणच सगळं सुखात चालणार नाही, कोणच, किती बी मोठा असू द्या, कोणाला सगळं सुख नाही, पण त्या सुखाचं आणि दुःखाचं औषध आपल्याकडे आहे. काय? अहो सुख दुःख माझ्या आयुष्यात अहो कधी येत तर कधी जात, पण करतो मी संकटावर मात, अहो करतो मी संकटावर मात, माझ्या येडा माहीला पाहत पाहत. मग येडा माईला पाय पाहायला काय करावं लागतंय? अगं आपोआपच येरमाळ्याला वळतो माझा पाय. बघा बार्शीत आलतो, बार्शीत कार्यक्रमाला सकाळी येरमाळ्याला जाऊन आलोय. ही येडामाईची खासियत आहे. काम करता करता तिला जावंच लागतं, आठवणच येते रोज सकाळी झोपेतनं उठलं की पहिली येडामाय म्हणून आहे. अहो आपोआपच येरमाळ्याला वळतो माझा पाय, कारण माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
अहो जिथं माझ्या वेळेला कोणी नाही नाही. सगळ्यांना उत्तर आहे, सगळ्यांना, कॅमेरावाले सगळ्यांना उत्तर आहे. अहो जिथं माझ्या वेळेला कोणी नाही, अहो तिथं माझी येडा माई येती. काय जरी झालं तरी येडा माई आपल्यासोबत. हा, अहो जिथं माझ्या वेळेला कोणी नाही, अहो तिथं माझी येडा माई येती. मग ती येऊन काय करते? अहो मायेचा डोक्यावर हात ठेव, मायेचा डोक्यावर हात ठेवून ताकद मला मोठी देते. मग अहो नाव घेता कसलं बी नाव नाव, फक्त सगळ्यांनी डोळे बंद करून फक्त येडामाय म्हणा, काय ताकद आहे. अहो नाव घेता कसलं बी संकट पळून जाय, नाव घेता कसलं बी संकट पळून जाय, कारण माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
मार्गी टोचणार लईच काट काट काट, अहो मार्गी टोचणार लईच काट, अहो काढून तिनं मोकळी केली वाट.
काढून तिने मोकळी केली वाट, काढून तिने मोकळी केली वाट.
आमचे आमचे बंधू रवी दादा यांच्याकडून बक्षीस आलंय का? आमची बहीण अं, वैशाली ताईकडून बक्षीस आलंय. आमची दुसरी बहीण श्रावणी गोरे हिच्याकडून बक्षीस आलंय का? अहो मार्गी टोचणार लईच काट, मार्गी टोचणार लईच काट, अहो काढून तिनं मोकळी केली वाट,
काढून तिनं मोकळी केली वाट, काढून तिने मोकळी केली वाट.
मग मोकळी केलेली जी वाट आहे येडामायची, माझी किंवा पप्पांची, जवा तुझी होता गाठ भेट, जवा तुझी होता गाठ भेट, तवा चंदनाचा सुटे घमघमाट.
चंदनाचा सुटे घमघमाट, चंदनाचा सुटे घमघमाट.
मग मी आज जो उभा आहे ते माझ्या केसापासून नाकापर्यंत पूर्ण येडामाईच आहे, दुसरं काहीच नाही. हा, कारण काय, नऊ वर्ष आवाज नव्हता, काय नव्हतं, आज परत पहिल्यांदा तीन वर्ष झालं परत उभा राहिलोय. त्याचं कारण काहीच नव्हता ओम ओम ओम, अग काहीच नव्हता ओम, त्याचा केला तिनं न्याय. काहीच नव्हता ओम, त्याचा केला तिनं न्याय. म्हणून अग माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी राम, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी राम,
माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
दुसरं काही नाही ओ बाबा, दुसरं काही नाही, दुसरं काही नाही ओ दादा, दुसरं काही नाही. माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी राम, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी राम,
माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय, माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी येडामाय.
माझ्या जीवनाचा आनंद माझ्या जीवनाचा आनंद फक्त माझी राम.